श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. श्री चक्रधर स्वामी की जय. श्री दत्तात्रेय महाराज की जय. श्री चक्रपाणी महाराज की जय. श्री गोविंद प्रभू महाराज की जय. वंदू चक्रधरा कृपा गुणवरा सर्वेश्वरा चित्परा कारुण्या नटनागरा द्वयकरा विघ्नादिदोषाहरा सबंदे जड जीव तारुनिवरा कृतापुता ही धरा दातारा करुणा करा वरमते द्यावे विभो गुरुजरा. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. माझे धर्मप्रेमी श्रोते बंधू हो, माझा दंडवत. वेळ याच्याकरता लागला आहे का 4-5 महिने मला खोकला लागला, त्याच्यात इकडे जाय तिकडे जाय, त्याच्याच्यानं मला भरपूर वेळ लागला आहे आणि आपल्याला वेळ देऊ शकलो नाही, त्याबद्दल मी सर्वाला क्षमा मागत आहे. आपण परमेश्वराला प्रार्थना करा की बाबाला क्षमा करा, म्हणजे परमेश्वर मला क्षमा करतील. आता आजचा हा जो दिवस आहे, मासानाम मार्गशीर्षास्मी असं जे गीतेमध्ये स्वामी श्रीकृष्ण महाराजांनी सांगितलं आहे की हा जो मास आहे, हा जो महिना आहे मार्गशीर्ष महिना, हा आपल्या जीवनाचं सोनं बनवण्याचा महिना आहे. या महिन्यात जेवढं जीवाला सोन्यासारखं बनवलं हे आपल्या हाती आहे. आपल्या जीवाचं सोनं बनवणं हे आपल्या हाती आहे, हे काही दुसऱ्याच्या हाती नाही. आणि त्याच्याकरता एक महत्त्वाचं मला एक सांगायचं आहे का आपण दररोज सकाळी 3 वाजेला उठून 6 वाजेपर्यंत प्रत्येक नामाचं स्मरण आणि स्मरण करते वेळेस प्रत्येक नाम जे घेतलं, ज्या अवताराचं नाम घेतलं आहे त्या अवताराच्या लीळा, अनुताप आणि अर्थ आणि तुमची लीळा आणि मूर्ती आणि चेष्टा हे आठवणं अत्यंत आवश्यक आहे. कारण असं आठवून तुम्ही 3 तासात जास्तीत जास्त 8 गाठ्या होतात, 25 मिनिटात एक गाठी होते. मग ती कशी होते? नाम, लीळा, मूर्ती, चेष्टा, अनुताप हे परिपूर्ण आठवून आपण जर त्या परमेश्वराचं स्मरण केलं, आपल्या डोक्यात कोणत्याही प्रकारचे माया येणार नाही, चिंता येणार नाही, तिथून नाही तर संसाराविषयी ध्यान येणार नाही. आपण आहोत तर संसारातच आहोत, कारण याच्यातच आपल्याला सार घ्यायचा आहे. संसार म्हणजे सर्व सारातून शेवटचा सार म्हणजे तो परमेश्वराचा आहे. आणि तो परमेश्वराचा सार केव्हा घ्यायचा आहे आपल्याला? कारण आपण तर परिपूर्ण आपण ईश्वराला जन्म दिला नाही.
आपण फक्त उपदेशी आहोत. आपण काही संन्यास धारण केला नाही, बालब्रह्मचारी नाही. जो बालब्रह्मचारी राहतो तोच खरा नर म्हटला गेला आहे आणि तोच परमेश्वर त्या जीवाला ज्ञान देतात. सर्वतोपरी ज्ञान, भक्ती, वैराग्य त्याच्याकडून सर्व करून घेतात. आता आपलं जीवन म्हणजे आपण संसाराला दिलेलं आहे आणि या संसारिक जीवनामध्ये जीवाचं काहीतरी सोनं करणं आहे, पण त्याच्याकरता आपण इतर कामाला वेळ देऊ शकतो. आपली संपत्ती काय आहे? आपली खरी संपत्ती आहे परमेश्वर. ह्या बाकीच्या ज्या संपत्ती आहे ह्या इथंच राहणाऱ्या, या संपत्तीपासून आपल्याला मोक्ष मिळणार नाही. मिळणार तो आहे ईश्वरी संपत्तीपासून. स्वामींनी सुद्धा हेच सांगितलं आहे की जीवाची संपत्ती म्हणजे ईश्वर, आणि आपण त्या ईश्वराला खरं संपत्ती मानून जर ह्या महिनाभर दररोज सकाळी 3ला उठून परमेश्वराचं नामस्मरण केलं, मग आपल्या मागे संसार आहे, आपल्याला काही काही बाकीच्या गोष्टी बी असतात. पहिले हे करायचं, दुसऱ्याचं पाहायचं नाही, कारण दुसऱ्याकडून आपलं मुक्ती मिळणार नाही. दुसऱ्याच्या कामाला लागल्याने आपल्याला मुक्ती मिळणार नाही, फक्त पैसा मिळेल. परंतु 11 महिने आपण पैसा कमवा, एक महिना आपल्या जीवाचं सोनं करण्याकरता, आपला जीव सोन्यासारखा करण्याकरता. जसं लोखंडाला जर परीस लागलं तर त्याचं सोनं होते, तसं परमेश्वराच्या नामस्मरणाचा जो आणि त्याच्या आनंदाचा जो परीस आहे तो आपण आपल्या हृदयाला लावून घेणं आहे. कारण स्वामींनी सांगितलं आहे, सकाळच्या टायमाला देवता हृदयात येतात, त्या टायमाला परमेश्वर प्रत्येक जीवाकडे लक्ष देतात, प्रत्येक जीवाकडे परमेश्वराची नजर असते. कोणता जीव माझं स्मरण करतो, कोणता जीव माझं नाम घेत नाही, हे परमेश्वराला तेव्हा समजते, कारण ते सर्वज्ञ आहे ना हो. आपण हेच जाणू शकत नाही की सर्वज्ञ म्हणजे काय. ते सर्व जाणतात, अंतर्बाह्य गुह्य अनंत जन्माचा आपला भोग जाणतात. आणि त्या अनंत जन्मात आपण अनंत जन्म घेऊन मनुष्य जन्म मिळाला आहे. गीतेत म्हटलं आहे श्रीकृष्ण भगवंतानं, अनेक जन्म नाम संसिद्धीस ततो यांतीम परमगती. आपण अनंत जन्मामध्ये हा जीव ईश्वराचा होता, पाखराच्या वेशात जरी होता तो, पाखराच्या रूपात जरी होता, तो अंतकरणाने परमेश्वराला आठवत होता, म्हणून आपल्याला हा नरजन्म मिळाला आहे. आणि या नरजन्मात आल्यानंतर आपण नर तर आलोच नाही, कारण संसारात गेल्यानंतर मनुष्य नर राहू शकत नाही. आणि संसारात गेल्यानं आपल्या मागे हा संसार लागला आहे, आपण त्या मायेच्याच मागे लागलो आहे. ती मायेनं आपल्याला परमेश्वर उद्धरण्याचं कार्य करू देणार नाही, कारण परमेश्वरानं आपल्याला मनुष्य जन्म होऊन दिलेला आहे. आपलं मागचं पुण्य होतं म्हणून या जन्मात आपण मनुष्य जन्मात आलो आहे. इतर येऊनही पाहतोय आपण, त्याच्यातही लेकरं बाळे होतात, परंतु आपल्यात आणि त्याच्यात जमीन आसमानचा फरक आहे. त्यांना काही देवधर्म करायची काही आवश्यकता नाही, कारण ते पशु प्राणीच आहे. फक्त हे देवधर्म जो करायचा आहे तो मानवाला आहे, आणि मानवाने आपलं हित कशात आहे हे शोधणं महत्त्वाचं आहे. हे शोधून ज्यानं आपल्या जीवात्म्याचं स्वहित केलं, आपला जीव आहे हा परमेश्वराचा. कारण गोपालकृष्ण महाराजांनी गीतेत सांगितलं आहे, ममे वंशो जीवलोके जीवभूत सनातन. या पृथ्वीवर जेवढे जीव आहेत, झाड पाड किडा मुंगी मनुष्य कुत्रा मांजर वगैरे वगैरे जेवढे प्राणी पशु प्राणी पशु पक्षी जेवढे आहे, त्याच्यामध्ये जो जीव आहे तो परमेश्वराचा अंश आहे. मग हे धरून चालायचं की कोणत्याही जीवाला आपल्याकडून इजा होऊ देऊ नये, हे पाळणं महत्त्वाचं आहे. कारण जेवढं सूक्ष्मतेनं आपण हे पाळू, आपणच पाळणार आहे. कारण आपण जेवणामध्ये मीठ टाकून खातो का, ते आलोनी राहते म्हणून माती टाकून खात नाही. मग तद्वत आपल्या या देहरूपी जीवनामध्ये आपण परमेश्वर नामाचं जे मीठ आहे ते जर परमेश्वराचं नाम आपल्या मुखात असलं, आणि तेही विशेष या महिन्यात नामस्मरण करा, पारायण करा. पारायणही करा, 6 वाजेपर्यंत सर्व आटपून गेलं पाहिजे. 2 तास स्मरण करा, 1 तास पारायण करा, गीतेचं करा, सूत्रपाठाचं करा. जे उपदेशी बांधव आहेत, ज्यांना अर्थ आहे की आपला खरोखर परमेश्वरानं उद्धार करावा आणि आपण खरोखर परमेश्वराच्या चरणात आपण समर्पित व्हावं, परमेश्वराच्या चरणामध्ये आपल्याला परमेश्वराने थारा द्यावा, त्यांनी विशेष करून नामस्मरण केल्यानंतर गीतेचं म्हणा का सूत्रपाठाचं पारायण करायचं. आणि जेवढं तुम्ही सूत्रपाठ वाचाल, प्रत्येक सूत्र तुमच्या जीवनामध्ये येणार आहे आणि त्या सूत्राचा तुम्हाला लाभ होणार आहे. आणि तेवढेच ते सूत्रपाठ जर वाचलं, आता गीता ही संस्कृत आहे, संस्कृतचा श्लोक तुम्हाला वाचता येईल, परंतु त्याचा अर्थ कळता येणार नाही. परंतु सूत्रपाठ साधा आणि सोपा आहे.
<coughs> ते स्वामींनी सांगितलंय की हे जे सूत्रपाठ आहे हे मराठी भाषेत आहे आणि ही मराठी भाषेत देवानं असं सांगितलं आहे, अक्षरदाता जीव, आपल्याला जीव अक्षरच देणार आहे. जसं मी जीव आहे, मी तुम्हाला अक्षरच सांगणार आहे, पण बोधदाता परमेश्वर आहे, वेददाता परमेश्वर आहे, मुक्तिदाता परमेश्वर आहे, दुःखातून तुम्हाला दुःख सहाय्य करणारा परमेश्वर आहे. तुमच्या आशा आकांक्षा मनोरथ ज्या आहेत त्या परिपूर्ण पूर्ण करणारा परमेश्वर आहे, मानव नाही. हे लक्षात ठेवा. मानव आहे, तो पूजनीय आहे, परंतु तो देव नाही. कारण ज्याच्या ठिकाणी ज्ञान आहे, ज्ञानवृद्ध तो सर्वत्र पूज्य, असं स्वामींनी सुद्धा सांगितलेलं आहे. ज्याच्याजवळ ज्ञान वृद्ध झालेलं आहे, वयोवृद्ध झालेलं आहे, तो पूजण्यायोग्य आहे. तो ज्ञानानं जो आपलं नित्य नैतिक आचरण ज्ञानाच्याच भरोशावर, सूत्रपाठाच्या आधारावर आपलं जीवन जगतो तो ज्ञानी. आणि त्यांच्याकरता, त्या ज्ञानाकरता आपल्याला समोर जावं लागणार आहे. आपण त्याला वेळ देऊ तर ते आपल्याला जन्म देईल. मग पाव, हे देवानं खूप सांगितलं आहे की याला जर आपण जीवन दिलं तर हे आपल्याला जीवन देते. मग आता एवढं आपल्या जवळ असल्यावर आणि आपण जर बाहेर फिरत राहिलो तर मग आपल्यासारखं अविचारी जीवन कोणाचंच नाही. एवढं बोलून माझे मी दोन शब्द संपवत आहे. दंडवत प्रणाम, दंडवत हो.